स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा आर्थिक विमा आमच्या हक्काचा नाही कोणाच्या बापाचा कोण मत देत नाही घेतल्याशिवाय राहत नाही स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा नमस्कार आज परभणी जिल्ह्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं गोदा नदी पात्रामध्ये आमरण उपोषणला सुरुवात केलेली आहे जिल्ह्यातील पीक विमा आमचा राज्य सरकार देत नाहीये कंपनीला चौकशी केली तर कंपनी म्हणते नव्याण्णव कोटीची सबसिडी हे राज्य सरकार द्यायला तयार नाही आणि काल परवा अजित दादा परतूरला आलेले होते तिथं लाडक्या बहिणीला त्यांनी शब्द दिला मी मुंबईहून येता येता तीन तीन हजार पाचशे कोटीच्या चेक वर सही करून आलो आणि तुमचे पैसे आता फेब्रुवारी महिन्यामध्ये तुमच्या खात्यावर हो पडताल दादा परभणी जिल्ह्यामध्ये अतिशय तीव्र दुष्काळ ओला दुष्काळ झालेला होता संपूर्ण सोयाबीनचं पीक शेतकऱ्यांचं नष्ट झालेलं होतं अशा परिस्थितीमध्ये जिल्ह्यामध्ये पीक विमा यायला पाहिजे होता परंतु आलेला नाही तुम्ही लाडक्या बहिणीला पैसे द्यायला पण जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना पैसे द्यायला तयार नाहीत एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून ते आजपर्यंत जिल्ह्यामध्ये जवळपास अठरा शेतकऱ्यांना आत्महत्या केलेल्या आहेत दादा याच पाप तुमच्या माथ्यावर हो आहे आमच्या हक्काचा पीक विमा द्या एकीकडे सरकार सोयाबीन आमचा खरेदी करायला तयार नाही सोयाबीनला बाजारामध्ये काळ कुत्रे विचारायला तयार नाही आमचं जगणं तुम्ही मान्य करणार आहेत का नाही सांगा म्हणून आज आम्ही शांततेच्या नदी नदीपात्रामध्ये आंदोलन करायचं ठरवलेलं था। होतं उपोषणाला बसलेलो आहोत परंतु आम्हाला सकाळी सहा वाजता परभणीतले पोलीस वाले उचलून अटक करायला आलेले होते धानोरा काळे जिथं आंदोलन आहे तिथं दोन अडीचशे पोलीस वाले आलेले आहेत अरे शेतकऱ्याचं पोरग सनदशीर मार्गाने आंदोलन करायलेत आमचा पीक विमा देईनात शक्तीपीठ महामार्ग रद्द करीनात परभणी जिल्ह्याला म्हणून आम्हाला दत्तक देईनात अरे आम्ही जगाव तरी कस मला सांगा आम्ही मार्ग आंदोलन सदशीर मार्गाने करायलो तर आमच्यावर पोलिसवाले तुम्ही धाडायलात हेच पुलिस वाले जर संतोष देशमुख यांच्या मारे करायच्या पाठीमागे लावले असते तर ते कृष्णा आंधळे आज अटक असते त्यांना मोकाट सोडलं आणि शेतकऱ्याचे पोर सनक्षीर मार्गाने आंदोलन करायला आम्हाला अटक करायला अरे हे वागणं बरं वा द्या तोपर्यंत वतीतून बाहेर येणार नाही पीक विमा आमच्या हक्काचा नाही कोणाच्या बापाचा घेतल्या नाही धन्यवाद पीक विमा आमच्या नाही कोणाच्या बापाचा